वैजापूर परिसरातील बस चालक एस. एस. दिवेकर व कंडक्टर व्ही. बी. शिंदे यांचे केले तेवढे कौतुक कमीच आहे. सध्याच्या काळात कुणाला 10 रुपये जरी सापडले तरी त्यांची देण्याची वृत्ती नसते. अशातच वैजापूर परिसरातील बस चालक एस. एस. दिवेकर व कंडक्टर शिंदे यांच्या प्रामाणिकपणाने सर्वांची मने जिंकली. काल दुपारी वैजापूर पुणे छत्रपती संभाजीनगर मार्गावर ड्युटी करत असताना एका प्रवाशाची बॅग चुकून बसमध्येच राहिली व तो व्यक्ती आपल्या स्थानिक ठिकाणी बसमधून उतरला. काही वेळानंतर ही गोष्ट बस चालक व कंडक्टर यांच्या लक्षात आली. त्यांनी बॅगेमध्ये त्या व्यक्तीचा पत्ता, संपर्क सापडतो का ह्या हेतूने बॅगची तपासणी केली असता बॅगमध्ये 5 लाख रुपये सापडले. त्यांनी ही बॅग कोणाची आहे याविषयी चौकशी करून त्या व्यक्तीला प्रामाणिकपणे बॅग परत केली. प्रकरणी बस चालक संजय दिवेकर आणि कंडक्टर व्ही. बी. शिंदे यांच्या प्रामाणिकपणाबद्दल शिरूर बस स्थानक येथे दोघांचा वाहतूक नियंत्रक तसेच कर्मचाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.